कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आज आपल्या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पाकडे आपल्या सगळ्यांचं प्रामुख्यानं अनेक महिन्यांपासून लक्ष होतं, कारण Vidhansabha निवडणुकीमध्ये आपल्याला म्हणजे आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना राज्य सरकारनं अनेक आश्वासनं दिली होती आणि या आश्वासनं या अर्थसंकल्पामध्ये पाळले जातील अशी अपेक्षा आपल्या शेतकऱ्यांनी आपण सगळ्यांनी व्यक्त केली होती. आम्ही देखील मागच्या अनेक दिवसांपासून नेमकं अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना काय काय पाहिजे, सरकारने नेमकं काय आश्वासनं शेतकऱ्यांना दिली होती याची आठवण सरकारला करून देत होतो. या संबंधीचे विषय अनेक आपण आपल्या या सगळ्या ॲग्रोवनच्या माध्यमावर पाहिले असतील. आज अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पामध्ये आपल्या शेतकऱ्यांना जे काही अपेक्षा होती, कर्जमाफी, त्याच्यानंतर एकतर नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेत वाढ करणं, त्यानंतर कापूस आणि सोयाबीनच्या जे भाव पडलेले होते त्यासाठी आपल्या किमान सोयाबीनला तरी भावांतर योजना म्हणजे बाजारभाव आणि हमीभाव यातला फरक जमा करावा अशी अपेक्षा आपल्या शेतकऱ्यांची होती. तसंच गेल्या वर्षभरात सरकारनं आपल्या अनेक योजनांवरचा अनुदानाचा खर्च कमी केलेला आहे. म्हणजे मागच्या अनेक महिन्यांपासून आपल्याला अनुदान मिळाले नाहीत असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं. आपल्यापैकी बहुतांश जणांना अनुभव देखील आला असेल, म्हणजे अवजारे अनुदान असेल, ठिबक अनुदान असेल, सोलारचं अनुदान असेल किंवा विहीर अनुदान असेल, शेततळ अनुदान असेल, या सगळ्या अनुदानाचा खर्च सरकारनं कमी केलेला होता. आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना अपेक्षा होती की कर्जमाफी करावे. बरंच शेतकऱ्यांनी स्वतःहून ही मागणी काही पुढे लावून धरली नव्हती. शेतकरी निवडणुकीच्या आधी सुद्धा ही मागणी करत होते की निवडणुकीच्या आधीच तुम्ही कर्जमाफी जाहीर करा, परंतु निवडणुकीच्या तोंडावर सरकारने कर्जमाफी केली नाही. सरकारनं सांगितलं होतं की म्हणजे निवडणुकीच्या काळात सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमाफी नाही तर शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं भाजप आणि सध्याचा जो सत्ताधारी पक्ष आहे या पक्षाचे आपले सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळा निवडणुकीमध्ये असं आश्वासन दिलं होतं की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. कर्जमुक्ती म्हणजे शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं जेवढं कर्ज ते सगळं माफ करणं किंवा ते कर्ज सगळं उतरवणं, मग त्यामुळेच मुक्ती, त्यालाच मुक्ती म्हणता येईल. म्हणजे कर्जमाफीच नाही तर कर्जमुक्ती देऊ असं त्यावेळी आश्वासन दिलं होतं. परंतु आजच्या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीला सपशेल बगल देण्यात आली. एकदाही कर्जमाफीचा उल्लेख अर्थसंकल्पीय भाषणामध्ये आपल्या अर्थमंत्र्यांनी अजित पवार यांनी केला नाही. कर्जमाफीला तर बगल दिली, परंतु अगदी 2 दिवसाआधीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की जी राज्यानं पीएम किसान सारखी जी योजना सुरू केली आहे, नमो शेतकरी सन्मान निधी योजना, या निधी योजनेचा जो काही निधी हजाराने वाढ करू आणि याची घोषणा अर्थसंकल्पामध्ये केली जाईल असं आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खूप जुनं नाही, आत्ताच 2 दिवसापूर्वी सांगितलं होतं. नागपूरमध्ये कदाचित त्यांनी आश्वासन दिलं होतं की अर्थसंकल्पामध्ये ह्या निधी वाढवला जाईल. त्यांनी म्हटलं होतं की आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना पीएम किसान मधून मिळणारे 6,000 म्हणजे वर्षाला पीएम किसान मधून 6,000 मिळतात, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेतून वर्षाला 6,000 मिळतात. हा दोन्ही योजनांचा निधी वर्षाला शेतकऱ्यांना 12,000 रुपये मिळतो. त्यांनी असं म्हटलं, देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना असं आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये की हा निधी 12,000 रुपयांवरून आम्ही 15,000 रुपये करू. ही गोष्ट कधीची, अगदी 2 दिवसापूर्वीची, की जे आपले मुख्यमंत्री जेव्हा बोलत होते त्यांनी असं सांगितलं की आम्ही नमो शेतकरी सन्मान निधीच्या योजनेमध्ये 3,000 रुपयांची वाढ करू आणि याची घोषणा उद्या परवा सादर होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये केले जाईल असं खुद्द आपल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसाआधी सांगून देखील अर्थसंकल्पामध्ये याविषयी कुठली घोषणा न होणं हे म्हणजे थोडंसं चिंताजनकच आहे. म्हणजे अगदी निवडणूक होऊन तर समजा आता काही महिने झाले, निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन सरकार विसरेल, आपले मुख्यमंत्री विसरतील असं होऊ शकतं, परंतु 2 दिवसाआधी आपले मुख्यमंत्री सांगतात की आम्ही असा निर्णय घेऊ आणि आज तो होत नाही. मग नेमकं सरकारचं एक शेतकऱ्यांविषयीचं धोरण काय, जे आपण चिंता गेल्या काही महिन्यांपासून व्यक्त करतो की नेमकं शेतीकडे आणि शेतकऱ्यांकडे पाहणं सरकारचं नेमकं धोरण सध्याचं चांगलं नाही, म्हणजे शेतकऱ्यांना ते पुढे प्रगतीवर नेण्यासारखं नाहीये, अशी चर्चा आपण गेल्या अनेक महिन्यांपासून करतोय. 2 दिवसांवर मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसाआधी आपल्याला असं आश्वासन दिलं होतं, ते देखील पाळलं जात नाहीये. आता तिसरा आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे सोयाबीनच्या भावाचा. सोयाबीनच्या भावावरून विधानसभेमध्ये, विधिमंडळामध्ये केवळ विरोधी पक्षातले आमदारच नाही तर सत्ताधारी पक्षातले आमदार देखील यावर बोलतायत. आज देखील म्हणजे जेव्हा सभागृह चालू झालं, अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधी जेव्हा कांद्याचा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला जात होता तेव्हा काही आमदारांनी, विशेषतः विदर्भातले आमदारांनी, मराठवाड्यातल्या आमदारांनी सोयाबीनचा मुद्दा उपस्थित केला होता की जसं कांद्याला भाव मिळत नाही तसं यंदा आमच्या भागातल्या शेतकऱ्यांच्या सोयाबीनला देखील भाव मिळत नाही आणि सोयाबीनसाठी म्हणजे कांद्यासाठी एक भावांतरची मागणी छगन भुजबळ यांनी केली होती. तसंच छगन भुजबळ यांनी कांद्यासाठी भावांतरची मागणी केली होती. तसंच विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या काही आमदारांनी सोयाबीनसाठी देखील भावांतरची योजना जाहीर करावी अशी मागणी लावून धरली होती. म्हणजे आज सकाळी अर्थसंकल्प सादर होण्याच्या आधी देखील हा मुद्दा विधानसभेमध्ये चर्चेला आला होता. आता शेतकऱ्यांना सोयाबीनसाठी भावांतर योजना का गरजेची, म्हणजे भावांतर का गरजेचं आहे? भावांतर म्हणजे काय की हमी भाव आणि बाजारामध्ये शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मिळालेला भाव यातील जो काही फरक असेल, जी काही तफावत असेल ती शेतकऱ्यांना द्यावी. आता यंदा मिळणारी तफावत किती आहे? सरकारने यंदा 4,892 रुपये म्हणजे जवळपास 4,900 रुपये आपण असे राऊंड फिगर पकडूयात, एवढा हमी भाव केंद्र सरकारनं जाहीर केला. पण सोयाबीनला भाव किती मिळाला?
तर 4000 रुपयांदरम्यान. त्यामुळंच 1000 रुपये शेतकऱ्यांना द्यावे अशी मागणी शेतकरी करतायत, अशी मागणी लोकप्रतिनिधी देखील केली होती. मात्र अर्थसंकल्पामध्ये याला देखील बगल देण्यात आली आहे. आणखीन महत्वाचा एक होता की लाडक्या बहीण योजनांना देखील, लाडकी बहीण योजनेमधून लाडक्या बहिणींना देखील 2100 रुपये मिळतील अशी अपेक्षा होती, परंतु ते देखील मिळालेले नाहीयेत. त्यासोबतच अनेक दुसऱ्या काही योजना जाहीर होतील की ज्याच्यामध्ये प्रामुख्याने नैसर्गिक शेतीसाठीच्या वेगळ्या योजना असतील किंवा मग बदलत्या वातावरणामुळे आपल्या शेतीचं जे काही नुकसान होतं हे नुकसान कमी होईल, म्हणजे संरक्षित शेतीच्यासाठी सरकार काहीतरी योजना आणेल, तसंच शेतकऱ्यांना इतर काही आर्थिक मदत होतील अशा काहीतरी नवीन योजना येतील अशी अपेक्षा होती. परंतु तसं जर म्हटलं तर आजच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या शेतकऱ्यांची सपशेल निराशा झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण शेतीसाठी किंवा शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना एकतर लॉंग टर्म म्हणजे आपण विकासात्मक कामांसाठी नवीन काही योजना नाही असंही म्हणता येईल, आणि दुसरं म्हणजे जे काही भावांतर असेल किंवा इतर काही अनुदानाच्या योजना असतील तसंही काहीच जाहीर केलेलं नाहीये. थोडक्यात आजच्या अर्थसंकल्पामध्ये शेतीकडे दुर्लक्षच केलं असं म्हणायला हरकत नाहीये. निवडणुकीनंतरचा हा पहिला पूर्ण अर्थसंकल्प होता, त्यामुळे साहजिकच पुढच्या वर्षभरातला जो काही खर्च, प्रस्तावित खर्च आहे, ज्या काही योजना आहेत त्या योजनांच्या दृष्टीनं हा अर्थसंकल्प महत्वाचा होता. आणि पहिलाच अर्थसंकल्प असल्यामुळं निवडणुकीच्या काळात जे काही आश्वासनं दिली गेली होती ते आश्वासनं पूर्ण होतील या दृष्टीनं आपल्याला अपेक्षा होत्या, परंतु तसं काही झालं नाही. तरी देखील शेतीसाठी एक तोकड्या योजना किंवा थोडंसं काहीतरी शेतीला द्यायचं म्हणून नवीन असं काही नाहीये, परंतु जुन्याच योजनांमध्ये काहीतरी मलमपट्टी केल्यासारखं अर्थमंत्र्यांनी आज केलेलं आहे. मग नेमकं अर्थमंत्र्यांनी आज आपल्या शेतीसाठी काय केलं, म्हणजे शेतीसाठी कुठल्या घोषणा केल्या की ज्याचा थेट संबंध आपल्या शेतकऱ्यांचा आहे, आपल्या शेतीच्या संबंधित या योजना आहेत आणि या योजनांमुळे आपल्याला खरंच फायदा होणार आहे का, आणि या योजनांची किंवा ज्या काही घोषणा केल्यात या घोषणांची आपण अपेक्षा केली होती का, आपण मागणी केली होती का, हे शेवटी तुम्ही कमेंट मध्ये नक्की कळवा. आता नेमकं अर्थसंकल्पात आपल्या शेतीला नेमकं काय काय मिळालं, म्हणजे घोषणा काय काय केल्या अर्थमंत्र्यांनी, सविस्तर अर्थसंकल्पाविषयीची बातमी किंवा सविस्तर आढावा आपण हा नंतरच्या एक 8 वाजता जो काही आपण एक व्हिडिओ बनवू त्या व्हिडिओमध्ये आपण त्याची सविस्तर चर्चा करू की कुठल्या विभागासाठी किती निधी दिला, परंतु नेमक्या घोषणा काय झाल्या त्या आता आधी आपण समजून घेऊयात. आता अर्थमंत्र्यांनी म्हणजे अजित पवारांनी एक घोषणा केली, ती म्हणजे राज्याला तांत्रिक वस्त्रोद्योगाचं जागतिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. आणि या मिशनमुळे विदर्भातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होईल अशी घोषणा त्यांनी केली. म्हणजे नेमके कशी होणार, हे नेमकं मिशन काय त्याबाबत अजून स्पष्टता नाहीये. तसंच शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी तर 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवण्यात येणार आहे असं देखील त्यांनी घोषणा केली आहे. तसंच बी बियाणं, यंत्रसामुग्री, खतं आणि शेतीमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पानंद रस्ते ही नवी योजना सुरू करणार आहे. आता शेतरस्त्याचा खूप मोठा विषय किंवा प्रश्न आपल्या ग्रामीण भागामध्ये आहे, त्यामुळं ह्या योजनेचा नेमकं ही योजना राबवली कशी जाणार आहे, जेव्हा योजनेचं सविस्तर माहिती पुढे येईल तेव्हा आपल्याला कळेल. परंतु पानंद रस्ते किंवा शेतरस्त्याचा विषय हा खूप गंभीर प्रश्न आहे. जर ही योजना सरकारनं खरंच राबवली आणि चांगल्या पद्धतीने सगळ्या ज्या काही समस्या आहेत त्या समाविष्ट करून जर ही योजना राबवली तर निश्चितच आपल्याला शेतरस्त्यांसाठी या योजनेचा फायदा होऊ शकतो. त्यानंतर एआयचा वापर शेतीमध्ये एआयचा वापर करण्यासाठी 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला त्या एआयचा फायदा करून देणार आहे आणि त्यासाठी 2 वर्षांमध्ये 500 कोटी रुपयांचा खर्च करण्यात आलाय. म्हणजे शेतीसाठी एआयचं धोरण राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी कोटी रुपयांचा निधी सरकार देऊ केलाय. याच्यामध्ये विशेष अशी योजना आली ती म्हणजे बांबू मिशनसाठी. बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात 4300 कोटी रुपये किमतीचा बांबू प्रकल्प राबवण्यात येणार आहे. आता राज्यामध्ये बांबू मिशनची मागच्या काही महिन्यांमध्ये जोरदार चर्चा चालू होती. आपल्यापर्यंत देखील ती चर्चा आली असेल की बांबू मिशन राबवलं जाते. आपल्या शेतकऱ्यांना सांगितलं जातं की तुम्ही बांबू लागवड करा, बांबूच्या अनुदानाच्या योजना देखील आहे. आता या बांबू मिशनसाठी म्हणजे बांबू लागवड प्रकल्पासाठी आता 4300 कोटी रुपये देऊ केलेत. आता बळीराजा मोफत वीज योजना ही निवडणुकीच्या आधी जाहीर केली होती. मोफत वीज म्हणजे आपलं जे बिल आहे, जे विजेचं बिल आहे ते बिल माफ करणार, थकबाकी माफ करणार आणि 7.5 अश्वशक्तीपर्यंत म्हणजे 7.5 HP पर्यंत जे आपले कृषी पंप आहे त्या कृषी पंपांना मोफत वीज देण्यात येणार आहे. ही जवळपास 45 लाख कृषी पंपांना आतापर्यंत मोफत वीज देण्यात येते असं अर्थमंत्र्यांनी आपलं जाहीर केलंय. तसंच राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत 2,13,000 लाभार्थी शेतकऱ्यांना 2 वर्षात 255 कोटी रुपयांचा निधी देणार आहे. म्हणजे नैसर्गिक शेतीला सरकार प्रोत्साहन देणार आहे. तसंच नगरपालिका क्षेत्रामध्ये जे सांडपाणी असतं त्या सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाणार आहे. त्यानंतर हे जे पाणी आहे शुद्ध करून हे शेती आणि इतर उद्योगांसाठी वापरलं जाईल, त्यासाठी 8,200 कोटी रुपये देण्यात येणार आहे असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं. सिंचनासाठी आणि काहीतरी पाण्याचा विषय मिटवण्यासाठी अर्थमंत्र्यांनी काही घोषणा केली. त्यामध्ये एकतर महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणा करण्यात येणार आहे, त्यासाठी 5,000 कोटी रुपये देऊ, 5,000 कोटी रुपयांची कामं करू असं त्यांनी सांगितलं. जलयुक्त शिवार 2.0 2.0 राबवण्यात येणार आहे. तसंच गाळमुक्त धोरण गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे ती देखील आता पुढे चालू राहणार आहे, तिला मुदतवाढ देण्यात आली आहे. त्याच्यानंतर नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. 7,000 गावांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. तसंच नदीजोड प्रकल्पाचा देखील पुन्हा उल्लेख करण्यात आला आहे.
Wainganga Nalganga नदीजोड प्रकल्प याला मान्यता दिली, तत्वतः मान्यता दिली आहे. यासाठी जवळपास 88,000 कोटी रुपये खर्च प्रस्तावित करण्यात आला आणि जवळपास 3,71,000 हेक्टर क्षेत्राला याचा फायदा होईल, म्हणजे सिंचनासाठी फायदा होईल असं देखील अर्थमंत्र्यांनी घोषित केलं. तसंच नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाचा म्हणजे नाशिक आणि जळगाव जिल्ह्याला फायदा होईल, त्यासाठी देखील पैसा देण्यात येणार, त्यासाठी देखील निधी जाहीर करण्यात आला आहे. त्यासोबतच दमनगंगा एकदरे गोदावरी हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पासाठी जवळपास 2300 कोटी रुपये देऊ केले. म्हणजे ही सगळी सिंचना संबंधितली आणि एक नदीजोड प्रकल्पाचा जो काही सरकार आधीपासून आपल्याला सांगत आलं त्या संबंधीच्या घोषणा आहेत. त्यानंतर तापी महापुनर्भरण हा जो 19,300 कोटी रुपये किमतीचा सिंचन प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना फायदा होईल असं सरकारचं म्हणणं आहे. त्यानंतर कोकणातील जे काही उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून जे काही पाणी वळवण्यात येणार आहे तो देखील प्रकल्प सरकारनं जाहीर केला आहे. त्यानंतर गोसीखुर्द प्रकल्पाविषयी देखील घोषणा करण्यात आली आहे. आता आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 म्हणजे 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित करण्यात आलंय. या सहकार वर्षाच्या संबंधानं म्हणजे सहकार विषयक अनेक कार्यक्रम घेणं, त्यानंतर महोत्सव आयोजित करणं यासाठी सरकारनं निधी जाहीर केलाय की हे वर्ष साजरं करायचं आहे म्हणून. त्यानंतर जो स्मार्ट प्रकल्प आहे तो राबवला जातोय असं अर्थमंत्र्यांनी सांगितलं, त्यासाठी 2100 कोटी रुपये खर्च केले जात आहेत. त्यानंतर राज्यात शाश्वत उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे म्हणजेच मॅग्नेट योजना आहे. मॅग्नेट 2.0 हा 2100 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवला जाणार आहे, जो राबवला जातोय सध्या. थोडक्यात काय तर अर्थमंत्र्यांनी आपल्या घोषणामध्ये या महत्वाच्या घोषणा आपल्यासाठी केलेल्या आहेत. आता तुम्ही म्हणाल यामध्ये महत्वाचं असं काय, म्हणजे हे काय, तर शेतीसाठी सध्या तरी म्हणजे अर्थमंत्र्यांनी जे भाषण केलंय किंवा आतापर्यंत जे पूर्ण अर्थसंकल्प पुढे यायच्या आधी जे काही डॉक्युमेंट्स पुढे आले आहेत, अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प सादर करताना शेतीविषयी ज्या घोषणा केल्यात याच त्या घोषणा आहेत. आपल्याला जे काही ठोस एक अपेक्षा होती की सरकार काहीतरी ठोस घोषणा करेल, कुठली तरी योजना येईल, त्यातल्या तर आपल्या कर्जमाफी होती, त्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधीच्या निधीमध्ये वाढ केली जाईल <clears throat> अशी एक घोषणा होती. म्हणजे घोषणा म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसाआधी सांगितलं होतं की अशी याची घोषणा या संबंधीचा निर्णय अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री घेतील, परंतु तसंही काही झालेलं नाहीये. तर थोडक्यात काय तर आपल्या सगळ्यांना जी काही अपेक्षा होती ती एकही अपेक्षा या अर्थसंकल्पामध्ये पूर्ण झालेली नाहीये. सरकारनं शेती आणि शेतकऱ्यांकडे थोडंसं दुर्लक्ष केलं असं म्हणावं लागेल. तरीही नेमकं काही ठोस किंवा एखादी जर वेगळी योजना असेल की जे अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितली नाही, ते आपल्याला एकूण जे काही बजेटचे डॉक्युमेंट येईल, अर्थसंकल्प पुढे येईल, त्यातून पुढे येईलच. त्याविषयी जे सविस्तर जो आढावा आहे अर्थसंकल्पाचा, नेमकं शेतीसाठी काय मिळालं, आणखी कोणत्या विभागाला किती निधी मिळाला, कोणत्या योजनेसाठी किती निधी मिळाला, याची माहिती आपण रात्री 8 वाजता घेऊच. सध्या तरी सरकारनं जाहीर केलेला अर्थसंकल्प आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा की या अर्थसंकल्पामधून आपली एखादी अपेक्षा तरी पूर्ण झाली आहे का? धन्यवाद.